चल कोण आलंय बघ आपल्या घरी. चल कोण आलंय, हे बघ कोण आलंय. बाबू आलाय, छोटा बाबू. हा बघ बाबू, हा बघ बाबू, बघ कोण आलाय. घाबरतोय पिल्लू, छोटूसा बाबू आहे. काय घाबरतोय पिल्लू त्याला ना? कालीचा पिल्लू आहे ना आमचे ते काली, तिला पिल्लू झालेत ना, क्यूट क्यूट पिल्लू झालेत. काय झालं बाळ आहे ते छोटंसं. ये ये, एवढ्याशा पिल्लूला हा पिल्लू घाबरतोय. एवढंसं बाळ आहे ते छोटंसं, त्याला काय घाबरतोय ते? तुझी मम्मी शोधत असेल ना तुला, काली शोधत असेल तुला. घ्यायचं आपल्याला, घ्यायचं पिल्लू आपल्याला, घ्यायचं का आपल्याला? हां हां, किती क्यूट आहे ना, किती गोड आहे ते बाळ, किती क्युटी क्युटी आहे. काय झालं, घाबरलास त्या बाळाला? ह्या छोट्याशा पिल्लूला हा पिल्लू घाबरला आमचं एवढं. ये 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 पिल्लू. चिंटू बघ कोण आहे आपल्याकडे, बघ कोण आलंय. ये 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 बाळा, ये रे ये चिंटू. पिल्लू, बाळाशी कोण नाही खेळत, दोघं पण घाबरले. माकड तुला, दोघं पण घाबरले. ये इकडे, हे बघ ना पिल्लू, हे बघ बाळ, इथे क्यूटू क्युटी बाळ आहे, क्युटी क्युटी बाई. हा बघ, हा बघ, हा बघ कोण आहे. छान आहे ना? बघतोय तो कसा पिल्लूला. छान छान आहे ना? चिंटू कोण आहे? छोटा बाबू कोण आहे? छोटा बाबू आहे ना आपल्याला. चिंटू पिल्लू नुसते बघत बसलेत ना, पण तो खेळायला लागला पिल्लू. <laughs> बघतोय पिल्लूला, एवढंसं बाळ भुकायला लागलं. ये ये बाळा, ये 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 ये. चल, तुझी मम्मी शोधत असेल तुला, माझं एक बाळ कुठे गेलं. ये, चला चला जायचं घरी. चल, तुझी मम्मी शोधतेय तुला. चल चल बाळा, चल.